आहे का कोणी घरात?
शाकाल.
अहो दार उघड, तुम्ही घरात.
स्वयंपाक करीत होते ना.
हो का?
हा.
असं कोणी चोर घरात घुसायचा, दार उघड नका ठेवत जाऊ.
अहो चोराला घरात घुसायला इकडं काय आहे त्याला खायला आणि चोरी करायला?
हा बरोबर.
मग आपल्याकडे काय आहे शाकाल?
हा मग एक काम करू का, दोन चार चोर पाठवू का घरात?
नाही हो.
हा हा
अहो तुम्ही बोलले ना दरवाजा उघडा ठेवलाय म्हणून म्हणलं आपल्या घरात काय आहे चोरी करायला तेव्हा.
हा हा बरं बरं मी काय म्हणतो, याच्यामध्ये ना पाच लाख रुपये.
मग काय आणले पिशवीत? हा. अरे बापरे.
हा माझ्याकडे ना खूप पैसा झालेला आहे.
आता तुम्ही एवढे मोठे व्यापारी आहे म्हणल्यावर पैशाला काही कमी आहे का तिथं?
बरोबर आहे.
मग
आता घरामध्ये कॅश ठेवता येत नाही.
हा हा.
दोन चार पोते घरात भरून ठेवलेले.
बापरे.
पण मग मला आहे ना धडधड व्हायला लागलं.
दोन चार पोते?
हो. आणि मग म्हटलं आता जास्ती पोते घरात भरून ठेवले ना तर कोणी पीन मारून दिली ईडीच्या अधिकाऱ्यांना, आणि ते केव्हाही रेट टाकू शकता ना.
हा हा बरोबर. हो हो बरोबर.
मग आहे तेवढं कमवलेलं जाईल हातातून. मग मी काय विचार केला, थोडे थोडे पैसे ना आपल्या ओळखीच्या लोकांकडे ठेवायचे.
हा हा हा
मग तुम्ही काय करा, एवढे पैसे तुमच्याकडे ठेवा.
हा. बापरे माझ्याकडं?
हा हा
बरं राहू द्या मग.
हा व्यवस्थित जपून ठेवा.
अहो ते कपाटात ठेवते ना आता, लॉक करून घेते.
हा हा आणि तुम्हाला पैसे ठेवायच्या मोबदल्यात मी हजार पाचशे रुपये देईल.
हा का?
हा सहा महिन्यांनी.
सहा महिने?
हो हो चालेल ना तुम्हाला?
हजार पाचशे रुपये.
मग आज तुम्हाला फक्त कपाटात ठेवायचे ना, तुम्हाला काही करायचंच नाही ना.
अं, मी काय म्हणते शाकाल, तुमच्या घरी पोते भरेले आणि याच्या त्याच्या घरी तुम्ही ठेवणार आहे आता ओळखीच्या ठिकाणी.
हा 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 बरोबर बरोबर. हो
आता मी बी तुमच्या ओळखीचीच आहे ना.
हो
मग हे पाच लाख आता मी कपाटातच ठेवणार आहे, तर खर्च करू का हे पैसे?
हो. खर्च करायचा काय संबंध? मी तुम्हाला फक्त ठेवायला देईल आणि त्याच्या मोबदल्यात पाचशे हजार देणार आहे. कळलं का?
हा पण आता एवढी रक्कम मी घरात ठेवणार, उद्या कोणाला समजलं मग? मग त्याच्यापेक्षा खर्च केली तर मग अ,
नाही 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 तसं नाही. मग मग नका ठेव, जाऊ दे.
हा, नाही राहू द्या ना.
हा नाही मग तुम्हाला पाचशे हजार नको पाहिजे असतील तर.
अहो राहू द्या ना, असे हिसकत हिसको काय राहील.
मग ब- बरोबर आहे ना, तुम्ही खर्चायचं म्हणता, मी काही तुम्हाला खर्चायला दिले काय पैसे?
बरं जाऊ द्या, ठेवते मी कपाटामध्ये.
हा देईल मग पाचशे हजार देऊन टाकेल, जाऊ दे.
हा दीड हजार द्या ना मग.
दीड का?
हा
बरं दीड घेऊन टाका, चल. हा व्यवस्थित ठेवा मग.
हो हो.
हं?
बरं मी काय म्हणते शाकाल, बसा ना, चहा पाणी तर घ्या, जाल तुम्ही.
हा.
हे पैसे ठेवून आले, थांबा मी.
बर, पण लवकर, हा लवकर करा, लय पैसे ठेवायचे इकडे तिकडे.
हा बसा बसा. अहो पाच मिनिटात आले, बसा.
हा ना, चला बा, पाच लाख रुपये आता शांताबाईने तिच्या कपाटात ठेवले, टेन्शन गेलं. आता अजून कोण कोण ओळखीचं आहे? आबूराव आहे, बाबूराव आहे, श्रीपतराव आहे, यांच्याकडे ना पोते न पोते ठेवतो, असंच करतो काहीतरी. आयला लई टेन्शन राहतं, पैसे कमायचं टेन्शन वेगळं, सांभाळायचं टेन्शन वेगळं.
घ्या ना पाणी घ्या ना.
हा, काय आवश्यकता नव्हती, पण मग आता नाही, काहीच नाही, काही नाही.
कॉफी वगैरे काय ठेवू का? नको का?
मला पहिले या पैशाची विल्हेवाट लावू द्या, लई टेन्शन येतो.
हा हा. तुम्ही आता असे पाच पाच लाख ठेवणार आहे का? इकडं पाच लाख, तिकडं पाच लाख.
नाही नाही, आता काहींच्या घरात पोतेच्या पोते ठेवणार.
अरे बापरे,
वीस पोते ना माझ्याकडे.
वीस?
हो, वीस पोते म्हणजे वीस कोटी रुपये झाले.
बापरे.
बरं आता माझ्याकडे वीस कोटी कोणाला बोल नका बरं का, आणि तुमच्याकडे ठेवायला दिले ते बी बोल नका, गुप्त राहू द्या.
हां. नाही हो, नाही नाही, हो, कोणाला सांगणार नाही हो मी. तुम्हाला माहिती आहे ना माझा स्वभाव कसा आहे.
अहो, चांगला आहे म्हणूनच मी तुमच्याकडे पैसे ठेवले.
हां.
तुम्हाला शंभर एक रुपये देऊन जाऊ का?
अ, शंभर एक का?
मग आता ॲडव्हान्स मग सहा महिन्यांनी देईल.
हा, काही नाही, ते शंभरचं एवढं काय त्याच्यात.
काही नाही ना?
हा. हम्म.
अं, निघू का मग आता?
अ, म्हणलं थोडी कॉफी वगैरे झाली असती.
नाही नाही नका हो, कुठं उन्हाच्या कॉफी पिता, उन्हाची कॉफी नको.
हा हा. एवढा मोठा तुमचा बिझनेस आहे, पैसा म्हणजे नुसतं नोटाच छापायचे आहे तुम्हाला.
हो, हा, मग मेहनत आहे ना.
मेहनत पण आहे.
हां, जेवढा व्यापार मोठा तेवढा पैसा जास्ती राहतो.
हम्म. पण तुम्ही पहिल्यापेक्षा आता छान दिसता.
<laughs> दिसतो हा मिशी
हो. मिशी तर एकदम शोभून दिसते तुम्ही.
हा,
तुम्हाला थोडीशी अजून जाड लागत होती, थोडा मार खाल्ला मिशीत, पण बाकी असू दे असू दे, काही नाही.
जाड पाहिजे होती ना मिशीत ना. बाकी हां, पुढच्या वेळेला येईल ना तेव्हा अशी जाड ठेव दिसेल तुम्हाला, जाड.
हां हा, नाही असू द्या, तुमच्या मिशीशी मला काय करायचं आहे तेव्हा.
जाऊ दे, पण मी सुंदर आहे ना.
हा हो सुंदर म्हणजे काय आता, बापरे ते.
बरं
हम्म,
का काय झालं?
हा अ, नाही काही नाही.
हे गुडघ्याला हात लागला तुमचा.
लागला का?
हो.
काही लागलं का?
नाही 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 नाही, मागं लागलं होतं.
हा हा नाही का?
राहू दे राहू दे, काय नाही झालेलं, काही नाही.
हम्म.
खिचडी भात वगैरे काही बनवू नाश्ता?
नाही नाही, काहीच नका हो. नाही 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 नाही, मला आहे ना टेन्शन आहे, जातो मी.
अं, मी काय म्हणते शाकाल, थोडंसं दोन शब्द बोलायचं होतं.
हां. मग पटपट बोला ना, कसं आहे मला तुम्हाला माहीत ना.
हां हां.
मग टेन्शन आहे ना.
तुमचं बायकोचं काय झालं? ते मागं चाललं होतं ना कटमट.
कटकट चालू आहे अजून.
चालूच आहे.
हो.
बसा ना, बसा ना पाच मिनिटं.
तुम्हाला सांगतो, पैसे आहे पण कटकटी लय वाढले हो.
हा तेच.
काय उलट होऊन गेलो हो.
अहो मी काय म्हणते माहिती आहे का, काही काही लोक आहे ना असे आहे ना जगामध्ये, खूप पैसा आहे, खूप पैसा आहे, पण सुखी नाही.
हं. हां हां
आणि काही काही जवळ आहे ना काहीच नाही हो, नुसते भिकारचोट, एक रुपया नाही, पण लय खुश.
हां हां हा ना.
आणि तुमच्या बाबतीत नेमकं तेच झालं. पहा ना आता तुमचं एवढं मोठं शरीर, हा एवढे दिसायला तुम्ही हँडसम, हा हा तुमचं हे हा मग ते त्याच्यामुळं झालं ना मोठं.
हां मग. हो, हे मोठं आहे अजून. पोट मोठं आहे.
व्यायाम पाहिजे ना त्याला.
हो, व्यायाम पाहिजे.
तुम्हाला जे सुख पाहिजे ना ते मिळत नाही ना, त्याच्यामुळं तुमचं ह्या अशा गोष्टी सुटत चालल्या.
ते मिळून नाही राहिलं.
आलं का लक्षात?
हम्म.
माणसाला आहे ना आयुष्यात सुख पाहिजे, पैसा नसला तरी चालेल.
हो, प्रेम पाहिजे.
अहो वीस पोते आहे तुमच्या घरात, काय उपयोग आहे त्याचा? आहे का काही फायदा?
जाऊ दे आता, कसं आहे, जखमांच्या खपल्या काढू नका तुम्ही.
हा अहो माझं काय म्हणणं होतं, मी जखमांच्या खपल्या काढत नाही, तुमच्या जखमेला औषध लावून बरं करण्याचा माझा प्लॅन आहे.
हम्म. कसं काय?
आता म्हणजे या बा,
म्हणजे माझ्या जखमा बऱ्या होतील का एकदम?
अहो काय बोलू राहिले तुम्ही, एकदम बऱ्या म्हणजे डायरेक्ट एवढीशी खपली सुद्धा नाही ठेवणार, प्लेन करून टाकील एकदम.
बाप, जखमच दिसणार नाही.
हो हो.
काय आयडिया?
मग आयडिया हीच ना, जे सुख नाही तुम्हाला तेच जखमा आहे ना तुमच्या हृदयावरती, पूर्ण शरीरावरती.
हां हां. हो हो हो
ते सुख भेटल्यावर तुम्ही फ्रेश व्हाल ना, जखमा राहतील का?
हो. नाही राहणार.
मग तेच, बाकी दुसरं काही.
अरे बापरे. हा, म्हणजे तुम्ही माझी करमणूक कराल काय?
आता तुमच्या मुद्दा लक्षात आला.
अरे बापरे.
आलं का लक्षात?
हा, पण मग आता
हा आता काय, आता काय, आता काय असं काय करता, काय एवढा विचार करत्या शाकाल?
हा
पैसा आहे आयुष्यामध्ये, येणार जाणारच आहे, पण सुख महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर.
आय आलं का लक्षात?
हो.
पैशाला कोण विचारतो? हा मग
नाही, खरं आहे खरं आहे. मग अ, अरे बापरे. अहो कसं तरी व्हायला लागलं बरं का.
हा मी काय म्हणते शाकाल, मी देते ना तुम्हाला सुख.
हां. अरे बापरे.
हं?
देता का?
हो.
हां.
ते म्हटलं तेवढं ते पैशांचं ते पाच लाख दिले ना, ते जर दिले ना मला तर तुम्हाला अशी खुश करून टाकील.
हो हो हो. हां हां. हो.
तर तुम्ही म्हणशाल शांताबाई अजून घरात वीस पोते आहे ना पैशांचे, ते सुद्धा तुम्ही द्याल, पण मी नाही घेणार.
हां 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 हां.
मला नको,
नाही ते राहू द्या मला.
मला नको ते, ते तुमच्या प्रपंचाला राहू द्या.
हो हो.
मला पाच बाद झाली, तुम्ही बळच द्याल पण मी नाही घेणार.
नाही नाही.
घेणारच नाही तुम्ही किती आग्रह केला तरी. आलं का लक्षात?
हो हो हो.
मला बाद झाली पाच लाख.
पाच लाख.
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही ब नाही नाही घेऊन टाका बरं का.
हा हां हां
काही नाही हे बा, माझ्याकडं मोकार पैसा आहे ना, मग हे कशाला तुमच्याकडे ठेवायचे, तुम्हाला दिलेले बरे ना.
हां.
अं,
असे तुम्ही इकडं तिकडं देणारच नाही आता.
हो.
पण तुम्हाला बघा आता, माझा काय आग्रह नाही, तुमचं तुम्ही पा.
नाही नाही.
नाही तुम्ही म्हणशाल शांताबाई काय बळजबरी करू राहिली.
हो नाही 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 मला पाहिजे या गोष्टी.
आयुष्यात सुख महत्वाचं राहते.
हो.
आलं का लक्षात?
नाही नाही ते पैसे घ्या ठेवून तुम्ही, काय टेन्शन घेऊ नका बरं का.
हां
हो. थोडी करमणूक करून दे माझी.
अहो थोडी काय जास्त घ्या.
हा चला तर. लय मनातलं बोलल्या तुम्ही. बापरे शांताबाई, केवढा घाम निघाला.
पाहिलं ना,
बाप बाप खरंच
आत्ता काय वाटतं तुम्हाला सांगा. हं?
पैशात सुखच नाही.
नाकाचा पुसा, नाकाचा.
हा पैशात सुखच नाही.
हं.
सु
खरं सुख कशात आहे सांगा.
प्रेमात, तुमच्या प्रेमात. <laughs> हा बरं आता आहे ना, मला विल्हेवाट लावायची पैशांची, ते टेन्शन खतम झालं का मग मधून एका दिवशी येईल.
आता कसे बोलले असं? हा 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 चालेल ना.
हा चला येऊ का मग?
पाचच घेऊन या, जास्त नका आणू.
हा हा पुढच्या टायमाला बघ.
हा हा कसं?
हा हा नाही ते मी आता ठरवीन.
हा तुमच्या पद्धतीने ठरवा, तुम्हाला काय वाटतं ते नाही का.
हा हा
मी काही तुम्हाला आग्रह नाही करणार.
काम चालूच आहे हो.
हो पुसत पुसत जा रस्ते.
हा ना हाय हाय रूम काढतो.
रुमाल नाही का तुमच्याकडे? हा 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 या मग.
चला येऊ का?
काय बाई तो शाकाल, हं कसं शाकालला पाणी लावलं, चांगला टपटपा घामच पुसायला लागला. काय बाई शाकाल, पाच लाख रुपये ठेवायला माझ्याकडं आणले आणि माझ्याकडं लय पैसा आहे म्हणतो, अजून वीस पोते पैशाचे भरून पडेले. घेतले पाच लाख रुपये काढून बाई. आधी तर देतच नव्हता, फक्त म्हणे मी हजार पंधराशे रुपये देतो, एवढे पाच लाख ठेवायचे. हं चांगलं त्याला असं घोळून घोळून घेतलं, लगेच ना बाबा तयार झाला, नुसता घामच पुशीत होता. चला आता घराचं कर्ज तरी भरून टाकते थोडंसं. जाऊ दे आता, मला आहे ना खूप आनंद हो राहिला. पाच लाखाची काहीतरी विल्हेवाट लावते आता.
कोण आलं? कोण?
शांताबाई जवळकर आपणच का?
हो, तुम्ही कोण आहे?
मी ई डी अधिकारी, इन्कम टॅक्स ऑफिस.
हा का?
हो.
अ, काय काम काढलं?
शाकाल माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना.
त्या शाकालकडे खूप काळा पैसा होता. त्याच्या घरावर आम्ही रेड टाकली, सगळा पैसा आम्ही जप्त केला आणि ती त्यांनी कबुली जबाब दिला. अनेक लोकांकडे त्यांनी पैसे ठेवलेले, त्याच्यापैकी एक नाव तुमचं होतं, शांताबाई जवळकर. तुम्हीच ना?
अ, नाही हो, माझ्याकडं काही दिलेलं नाही आहे. म्हणजे त्यांची आणि माझी ओळख आहे हे मला माहिती आहे, पण पैशा संदर्भात काहीच माहीत नाही मला.
हां. खोटं बोलू नका, त्यांनी तुमचं नाव घेतलंय. आता ते पैसे ते कुठे आणा बरं पटकन.
अहो तुम्ही असं डायरेक्ट घरात येऊन पैसे आणा म्हणजे आत ही कोणती भाषा आहे साहेब तुमची?
हे पहा, आम्हाला सगळे अधिकार आहेत चौकशीचे. आणि हे पहा, तुम्ही जर काही उत्तर देत नसेल तर खाली लेडीज कॉन्स्टेबल आहे, त्यांना बोलू का? काढा पैसे ते पाच लाख रुपये.
ठीक आहे.
आहे का ते? ठीक आहे, पैसे आले. आता लगेच तुम्ही चला चौकशीसाठी.
तर पैसे दिले ना साहेब मी.
तुम्ही पण सोबत चला.
अहो मी कशी येणार आता, मी पैसे दिले ना परत.
अहो, अशा काळा पैसा तुम्ही घेतलाच कसा त्या माणसाकडून? गुन्हा आहे ना तो. कोणी तुम्हाला उद्या पैसे आणून देईल, तुम्ही घेणार का? तुम्ही नाही विचारलं का कुठून पैसा आणला त्यांनी?
अहो मी नाही म्हणत होते हो त्यांना. ते म्हणे माझ्याकडं खूप पैसा आहे, तर एवढे पाच लाख तुमच्याकडं राहू द्या म्हणे, घरात जागा नाही ठेवायला. मी काय त्यांच्याकडं मागायला गेले होते का साहेब?
अहो, कोणी पैसा आणून देईल मग आपण घ्यायचा असतो का? विचार चौकशी करायची ना. एवढा पैसा माणूस देतोय म्हणजे काही कारण असेल ना त्यात.
मला काय माहिती तो असं फसवतोय म्हणून.
नाही, आता काही नाही, तुम्ही चला चौकशीला चला.
अहो पण मी कशी येणार हो, म्हणजे माझा काय संबंध त्या पैशाशी?
होणार काय? नाही नाही, पैसे घेतले ना तुम्ही, पैसे तुमच्या घरात सापडले ना, मग आता तुम्ही चला सोबत. हा मोठा गुन्हा आहे. हे पहा, चोर तर चोर असतो, पण चोराला मदत करणारा पण गुन्हेगारच असतो, लक्षात ठेवा. चला, गाडी खाली आहे, गाडीत या, मी थांबतो गाडीत.
बापरे, काय झालं हे? करायला गेले एक आणि झालं एक. बाई या शाकालनी काय फसवलं. पाच लाखाला बळी पडले मी पण, आणि एवढं स्वतःचं शरीर पण दिलं, आणि आता पाच लाख रुपये पण गेले. अरे देवा देवा, याच्यापेक्षा दुसरं कुठं कष्ट केले असते तर तो कष्टाचा पैसा मला पुरला तरी असता. या असं रेड छापे तरी पडले नसते. या अशा काळ्या पैशांमुळं तर मला जेलची पायरी चढायची आली. अरे बापरे देवा, काय केलं मी हे, असं नव्हतं करायला.
हो मॅडम, येत आहे ना?
हां हो येते ना.
किती वेळ लावताय? चला.